चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आली आहे. लाडकी बहीण योजना तुम्ही पाहू शकता की 9 जूनची अपडेट आहे. मे आणि जूनचे पैसे एकत्र 3000 रुपये, पुन्हा एकदा 15,000 रुपये सुरू. लाडक्या बहिणींना 40,000 पण भेटणार आहेत. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणीसाठी 9 जूनची अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर या व्हिडिओला क्लिक केला असेल तर हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर माझ्या व्हिडिओला क्लिक केला असेल तर फक्त तुमचा व्हॅल्युएबल वेळ मला फक्त 5 मिनिटं द्या. लाडक्या बहिणींनो, तुमच्या सर्व काय जे शंका आहे ते लाडक्या बहिणीविषयी, कोणत्या हप्ता कधी येणार आहे, कोणता 1500 येणार का 3000 रुपये, कोणता हप्ता कधी येणार आहे, सर्व अपडेट मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या बहिणीनं तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एकत्र 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. फक्त तुमचे व्हॅल्युएबल वेळ तुमचा फक्त 5 मिनिटं द्या. लाडक्या बहिणीनं फक्त 5 मिनिटं द्या. लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट मी तुम्हाला एकत्रितरित्या सांगणार आहे. लाडक्या बहिणीनं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती कधी येणार हे पाहण्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावाच लागणार. लाडक्या बहिणींनो, माझा व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा. पहा, 9 जूनचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजना मेचे पैसे, जूनचे पैसे एकत्रितरित्या असे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये येणार आहेत. पुन्हा एकदा 1500 रुपये सुरू झाले आहेत. लाडक्या बहिणींनो, 40,000 पण भेटणार. लाडक्या बहिणींना कोणकोणत्या बहिणींना 40,000 रुपये भेटणार, मे महिन्याचे पैसे कोणत्या बहिणींना भेटणार आहेत, जून महिन्याचे पैसे कधी भेटणार आहेत, सर्व बाबी मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे आणि हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनींपुढे गेला पाहिजे. बऱ्याच महिलांना या लाडक्या बहिणीविषयी बरेच अपडेट माहिती नाही आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू दे, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. लवकरात लवकर तुम्ही चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. फक्त 5 मिनिटं द्या. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट मी घेऊन आली आहे. 9 जूनची अपडेट आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. पाहू शकता की आता अपडेटला आपण सुरुवात करणार. लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा अशी तुम्हाला विनंती आहे. पहा, खूप मोठी अशी अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की 9 जूनची अपडेट आलेली आहे. मे आणि जूनचे पैसे एकत्रितरित्या लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेला येणार आहेत हे देखील सांगणार आहे. मागच्या व्हिडिओला बऱ्याच माता भगिनींनी कमेंट केली होती की दादा आम्हाला पैसे आलेले आहेत. मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर लवकरात लवकर जा, पाठीमागचा व्हिडिओ बघा. 16,000 व्ह्यूज आलेले आहेत. 16,000 माता भगिनींनी ते व्हिडिओ बघितलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी त्या व्हिडिओला प्रतिसाद केलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. आणि मेचे पैसे बऱ्याच महिलांना आलेले आहेत, कमेंट जाऊन वाचा. मेचे पैसे या ठिकाणी आलेले आहेत. नंदुरबार, धुळे, परभणी, नांदेड अशा बऱ्याच ठिकाणी, पुणे, खूप जिल्ह्यांमध्ये मेचे पैसे आलेले आहेत. आता जून महिन्याचे पैसे कधी येणार हे देखील आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे. जून महिन्याचे पैसे कधी येणार आहे, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी तारीख देखील सांगितली आहे. ती तारीख देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. पहा, अपडेट अशी आली की लाडक्या बहिणीविषयी जूनचे अपडेट आहे. मेचे आणि जूनचे पैसे एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती पुन्हा एकदा 1500 रुपये सुरू झालेले आहेत. लाडक्या बहिणींनो, पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आहे लाडक्या बहिणीविषयी. पहा, अपडेटला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असता तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि 100 लाईक्स आलीच पाहिजे. या व्हिडिओला 100 लाईक्स करा. 100 लाईकचं टार्गेट ठेवायला पाहिजेच आपण. 100 लाईक्स आलीच पाहिजे आणि हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनींपुढं पोहोचला पाहिजे. लवकरात लवकर या व्हिडिओला व्हॉट्सअपवरती शेअर करा, तुमच्या ग्रुपवरती शेअर करा. पहा, आता अपडेट अशी आलेली आहे की पहा, अपडेटकडे लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. खूप महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, नियमांचे उल्लंघन करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांवर महाराष्ट्र सरकारने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. बऱ्याच महिला लाभार्थी महिला सरकारी कर्मचारी महिला या योजनेचा लाभ घेत होत्या, त्यावर आता कारवाई करण्यात आली आहे. पहा, सरकारकडून आता या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांच्या आयकर रिटर्न डेटाची कॉन्फरन्स व्हेरिफिकेशन आता सुरू झाले. क्रॉस व्हेरिफिकेशन आता या ठिकाणी पात्र महिला ज्या होत्या, जेवढ्या पात्र महिला होत्या त्यांचं डबल क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे आणि त्यातून बऱ्याच महिला वगळल्या जात आहेत. आता मे महिन्याचं हप्ता येण्याचं कारण हेच आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे म्हणून थोडा टाईम लागला आहे. परंतु या जून महिन्यामध्ये मे महिन्याचे पैसे तुमच्या 15 तारखेपर्यंत 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येतील. 100% पैसे येणार आहेत. आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः सांगितलेलं आहे. पहा, खूप महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणीविषयी. फक्त तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा अशी विनंती करतो. लाडक्या बहिणींनो, पॉज करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त या व्हिडिओला सोडून जाऊ नका. लाडक्या बहिणींनो, तुम्ही शेवटपर्यंत राहा. लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, पोहोचण्यासाठी आणि फसव्या लाभार्थ्यांना वगळण्यासाठी परवानगी दिली जात आहे, परवानगी दिली आहे. आता मागच्या आठवड्यात महाराष्ट्राच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी खुलासा केला आहे की 2200हून अधिक महिला सरकारी कर्मचारी योजनेचा उल्लंघन करून या योजनेचा फायदा घेत होत्या, त्यांना आता वगळण्यात आलेला आहे. या महिलांचे वार्षिक उत्पन्न, ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखा रुपयांपेक्षा जास्त आहे तरी या योजनेचा फायदा घेत आहेत, अशा महिलांना आता इथून पुढे लाभ घेणार नाही, घेता येणार नाही. आणि सरकारी कर्मचारी महिला आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांहून जास्त आहे अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या अटी आहेत इथून पुढे. आता तुमचा प्रश्न असा असेल की सरकारी कर्मचाऱ्यांनी 10 हप्ते तर घेतलेलेच आहेत आणि 2.5 लाखाहून जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी देखील 10 हप्ते तर घेतलेलेच, मग असे महिलांचे पैसे वापस घेतले जाणार का? तर लक्षात घ्या माता भगिनींनो, तुम्हाला खूप महत्त्वाची अपडेट सांगत आहे. अशा महिलांचे पैसे सरकार वापस घेणार नाही. फक्त इथून पुढे आता जे 11वा आणि 12वा जे इथून पुढे सर्व हप्ते आहेत तुम्हाला ते हप्ते आता इथून पुढे भेटणार नाहीत. ही काळजीपूर्वक नोटीस तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो, इथून पुढे तुम्हाला हप्ते घेता येणार नाहीत. महत्त्वाची अपडेट आहे, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेली आहे. आता पहा, इथून पुढे अशी अपडेट आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या नियमाचे उल्लंघन करून असल्याची माहिती समोर आल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारने कारवाई करण्याची तयारी केली आहे. आयकर रिटर्न्स डेटाद्वारे मदतीने सरकार आता अशा लाभार्थी महिलांवर कारवाई करण्याची शक्यता आहे ज्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, कमी आहे, अशाच महिलांना या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे आणि त्याच महिला या योजनेला पात्र राहणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की दादा आम्हाला मेचे पैसे आले नाहीत, जूनचे पैसे आले नाहीत, 3000 रुपये येणार, 2100 रुपये येणार का 1500 रुपये येणार? या सर्व अपडेट तुम्हाला सर्व तुमच्या शंका मी दूर करणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. आता हे पहा, दरम्यान महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांच्या दर महिन्याला 1500 रुपये टाकले आर्थिक मदत देत आहे. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या बळ येण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत 15,000 रुपयांची रक्कम थेट लाभार्थी महिलांच्या खात्यात पाठवली जात आहे. आतापर्यंत लाभार्थ्यांना महिलांना 11 हप्ते त्यांना पोहोचले आहेत. मे पर्यंत 11 हप्ते पोहोचले आहेत. आता पहा, ज्या महिलांना मेचा हप्ता आला नाही त्यांना उशीर का होत होता ते मी सांगतो. आता ज्या महिलांना मेचा हप्ता आला नाही, उशीर का होत होता, लाडक्या बहिणींना तुम्हाला समजून घ्यायचं आहे की बऱ्याच सरकारी कर्मचारी महिला आणि बऱ्याच ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखा म्हणजे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. मग आता त्यामुळं सरकारनं अर्ज छाननी सुरू केलेली आहे. मग त्यातून बऱ्याच महिला ह्या वगळल्या जात आहे. त्या अर्ज छाननी करायला टाइम जो लागलेला आहे त्यामुळे तुमचा जो स्टॉप केलेला आहे, मे महिन्याचा हप्ता जो स्टॉप केलेला आहे, हेच कारण आहे की मे महिन्याचा हप्ता स्टॉप करण्याचं, त्यामुळे सरकारला थोडा टाइम लागत आहे. मे महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला लवकरात लवकर येणार आहे. 15 तारखेपर्यंत, जूनच्या 15 तारखेपर्यंत, जूनच्या 15 येता स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलं, ट्विट केलेलं आहे, तुम्ही त्यांचं ट्विट पहा, ते त्यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे की येत्या 15 तारखेपर्यंत, म्हणजे त्यांनी 2-3 दिवस झाले ट्विट केलं होतं, येत्या 48 तासामध्ये म्हणजे 2-3 दिवसांमध्ये पैसे तुमचे जून महिन्याचे टाकले जात आहेत असं त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं. तुम्ही जर ते मागचा व्हिडिओ पाहितला नसेल तर लवकरात लवकर जाऊन तो माझा मागचा व्हिडिओ पहा. त्यांनी स्वतः ट्विट केलं होतं की जून महिन्याचा हप्ता हा येत्या 15 तारखेपर्यंत म्हणजे 48 तासांमध्ये म्हणजे 2-3 दिवसांमध्ये पडायला सांगितलं होतं. आता जूनचा हप्ता पडणार म्हणजे 48 तासांमध्ये 2-3 दिवसात सांगितलं होतं. आता बऱ्याच महिलांना 10 हप्ते एप्रिल महिन्यापर्यंत पोहोचले असतील. आता 11वा हप्ता जून महिन्याचा आहे. आता मे महिन्याचा हप्ता हा 10वा होता, आता 11वा हप्ता जून महिन्याचा आहे, तो देखील तुम्हाला सोबतच भेटणार आहे. 3000 रुपये तुम्हाला अशी एकत्रितरित्या सरकार टाकणार आहे, त्याबाबत काहीही शंका नाही. लाडक्या बहिणीने 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. जर तुम्हाला 10 हप्ते पुरेपूर भेटले असतील तर हे पण हप्ते तुम्हाला लवकरात लवकर 100% तुमच्या खात्यावरती येणार आहे. ज्या महिलांचे मे पर्यंत हप्ते कंप्लीट झाले अशा महिलांना आता जून आणि जुलैचे हप्ते भेटणार आहेत. 3000 रुपये एकत्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डायरेक्ट येणार आहेत. आणि पोस्ट बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे येत आहेत लाडक्या बहिणींना, तुम्हाला ही बाब लक्षात घ्यायची आहे. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की पाहू शकता, पहा, अपडेट अशी आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच माता भगिनी व्हिडिओ पाहत आहेत परंतु व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. 100% तुम्ही लाईक करा, या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबर आपल्याला लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. मी तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी एवढी तळतळीने तुम्हाला एवढी अपडेट देत आहे, तर तुमचं काम आहे की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या, कोणती कशा कोणत्याही योजनेबद्दल कोणतीही अपडेट राहू द्या, आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला भेटत असते. आणि आपल्या चॅनलवरती काय फेक अपडेट भेटत नसतील, तुम्ही मागचा जाऊन व्हिडिओ पहा, त्या अपडेटमध्ये मी सर्व अपडेट तुम्हाला सांगितलेले आहे. किती लोकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे, 16,000 लोक त्या व्हिडिओला बघितलेला आहे, खूप लोकांनी त्या व्हिडिओला रिस्पॉन्स दिला आहे. असाच रिस्पॉन्स राहू द्या, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. आता पहा, सर्वात महत्त्वाची तुम्हाला तुमच्यासाठी अपडेट आहे, अपडेटकडे लक्ष द्या लाडक्या बहिणींनो. पहा, लाडक्या बहिणीसाठी मुंबईमध्ये अपडेट आहे, मुंबई. आता पहा, लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारची दमछाक होताना दिसत आहे. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी पुन्हा एकदा वगळण्यात आल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागातील अनुसूचित जाती संघटनेचे 41.30 कोटीचा निधी वगळण्यात आलेला आहे. पाहू शकता की खूप मोठी अशा अपडेट आहे, एवढ्या कोटीचा निधी हा वगळण्यात आलेला आहे. आता पहा, ही आता खूप मोठी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे लाडक्या बहिणीविषयी, तुम्हाला लक्षपूर्वक पाहायचं आहे. आता पहा, आता यानुसार सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी जाहीररित्या अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्यावर टीका केली आहे. आताही त्यांच्या विभागाने 410.30 कोटी निधी वगळण्यात आलेला आहे अशी त्यांनी टीका केलेली आहे. आता पाहू शकता की तुम्ही, आता पहा इथं पहा, दोन विभागाचा 1827 कोटीचा निधी वगळलेला आहे. आतापर्यंत सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाच्या 1827 कोटी 1827 कोटी 70 लाख कोटींचा निधी महिलांना व महिला निधी महिला व बालविकास मंत्री बालविकास विभागाकडे वगळण्यास आलेला आहे. त्यावेळी अर्थ विभागाकडून पूर्ण निधी दिल्याची दिशाभूल केली जात आहे. आता पाहू शकता की अपडेट, सर्वात महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी दिलेले आहे. फक्त लाडक्या बहिणीनं तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो. आणि पहा, आता सर्वात महत्त्वाचे तुमच्या सर्व शंका मी तुम्हाला इथे क्लिअर करताय. आता पहा, मे महिन्याचे पैसे तुम्हाला आले असतील तर तुम्ही हो करा, होय पैसे आले आहेत दादा आम्हाला, असं कमेंट करा की होय पैसे आले आहेत. जर नसेल आले तर तुम्ही नाही असे करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आले नाहीत. आता पहा, मे महिन्याचे पैसे आले नसतील तर तुम्हाला मे महिन्याचे पैसे जून महिन्याच्या पैशांसोबतच येणार आहेत. 3000 रुपये तुम्हाला एकत्रितरित्या मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे देखील तुम्हाला एकत्रितरित्या येणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे तुम्हाला भेटणार आहे. पहा आता जून महिन्याचे पैसे कधी येणार दादा? जून महिन्याचे पैसे स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की 15 येत्या 48 तासामध्ये, 2-3 दिवस झाले ट्विट केलं होतं की त्या 48 तासामध्ये जून महिन्याचे पैसे येणार आहे. मग तुम्हाला समजून जायचं आहे की आता मे महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांच्या खात्यावरती टाकून झालेले आहेत, अर्ध्या महिला राहिलेल्या आहेत, परंतु आता जून महिना लागलेला आहे. मग जून महिन्याचे पैसे कधी येणार दादा? मग जून महिन्याचे पैसे देखील तुम्हाला 15 तारखेपर्यंत येणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. दोन्ही मिळून हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या असे 3000 रुपये सरकार टाकणार आहे. त्याबाबत काही टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे तुम्हाला भेटणारे आहेत. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओला लाईक करा. आपल्याला 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्या नंतर एक गिफ्ट देखील ठेवलेलं आहे. गिफ्ट असं आहे की मी तुम्हाला पैठणी साडी गिफ्ट करणार आहे. पैठणी साडी अशा महिलांना भेटणार आहे जे लक्की विनर असेल, जे एक कोणी लक्की विनर असेल अशा लक्की विनरला मी पैठणी साडी गिफ्ट करणार आहे. मग त्यांचे टर्म्स अँड कंडिशन आहे, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असावं, एक अशी छान अशी कमेंट या व्हिडिओवरती असायला पाहिजे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजे, तर तुम्ही लक्की विनर ठरू शकता. आपल्याला 1000 सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर साडी गिफ्ट करणार आहे मी, 100% साडी गिफ्ट करणार आहे. जर तुम्हाला साडी पाहिजे नसेल तर तुम्हाला साडीच्या ऐवजी जे साडीचा दाम असेल त्याचे पैसे दिले तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील, याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटतात. इतर कोणत्याही योजनेविषयी सर्व अपडेट मी तुम्हाला या चॅनलवरती कळवत असतो. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल त्यापूर्वी मी तुमचे धन्यवाद मानतो आणि असाच सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलवरती. आणि चॅनलवर नवीन असतात तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 9 जूनची सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगितली आहे. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.